लोकांमध्ये प्राण्यांबद्दल प्रेम, सहानुभूती नेहमीच आपल्याला पाहायला मिळते. विशेषतः कुत्रा हा अनेकांचा लाडका प्राणी आहे. पण समाजात असेही काही लोक असतात ज्यांना प्राण्यांचा तिरस्कार वाटतो आणि त्यातून ते त्यांची हत्या करतात, त्यांना अमानुष मारहाण करतात. सोशल मीडियावर अनेकदा याबाबतचे धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत असतात, जे पाहून लोक मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त करतात. नुकताच काही दिवसांपूर्वी गुजरातमधील एक व्हिडिओ समोर आला होता, ज्यात दोन तरुणांनी एका भटक्या कुत्र्याला 50 फूट उंचावरून खाली फेकलं होतं. या व्हिडिओवर लोकांनी खूपच मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला होता. दरम्यान आता देखील असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात एका वाहनचालकानं असं काहीतरी केलं जे पाहून तुम्हालाही संताप येईल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका रस्त्याच्या एका बाजूला काही गाड्या पार्क केलेल्या दिसत आहेत आणि दुसऱ्या बाजूचा रस्ता पूर्णपणे मोकळा आहे. त्यावेळी एक कुत्रा त्या मोकळ्या रस्त्यावर झोपलेला दिसत आहे. काही वेळानंतर तिथे एक चार चाकी गाडी येते. काही वेळ ती गाडी चालविणारी व्यक्ती गाडी वळवते आणि अचानक त्या कुत्र्याच्या अंगावरून गाडी घेऊन जाते. या व्हिडिओत कुत्र्याला पाहूनही त्या व्यक्तीनं मुद्दाम कुत्र्याच्या अंगावरून गाडी घेऊन नेल्याचे दिसत आहे. वाहनचालकाच्या या क्रूर कृत्यामुळे सोशल मीडियावर लोक खूप मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त करताना दिसत आहेत. हा व्हायरल व्हिडिओ एक्स वरील घर के कलेश या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.